असे असे तुम्हाला मित्रांनो सर्व पाहायला मिळणार आहे. आपण बांधण धरतोय ते. तर मित्रांनो आपल्याला आता टाले लावून झालेले आहेत. आता आपण प्लास्टिक टाकतो एकदम फायनल. त्याच्यानंतर प्लास्टिक टाकल्यावर त्याच्यावरती दगडी लावायची आहेत. त्याच्यानंतर आपलं एकदम बांधण ओके होईल. त्याच्यानंतर लास्टला आपण उदा कसं लावतो आणि त्यात मासे कसे भेटेल तेही तुम्हाला दाखवेन. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे हा एकदम. चला तर आता पहिले आपण प्लास्टिक लावून घेऊया.
किती आहे? येईल येईल, मोठा लांब आहे.
तर मित्रांनो आपला इकडे उदा लावून झालेला आहे आता. हे बघा इकडे मित्रांनो, आता आपण हा बांधण धरणं चालू झालेलं आहे. आता बघा पूर्ण आपण पहिल्या इथे दोन फक्त लाकडं टाकले होते, एक सराने लवा. आता आपण हे पूर्ण अशा काट्या लावून घेतले तिकडे तुम्हाला दिसत असतील. आणि बाबा तिकडे आता फाडीची जागा तयार करतायत. तर पहा मित्रांनो, थोड्या वेळात तुम्हाला पूर्ण बांधणाची माहिती भेटेल कसं बांधण धरतोय ते आपण. असे असे तुम्हाला मित्रांनो सर्व पाहायला मिळणार आहे. आपण बांधण धरतोय ते. पण मित्रांनो आता आपलं आहे ना बांधण बांधून लाकडं बांध लावून झालेलं आहे सगळं खुटं लावून, पाहू शकता इथे. हे बघा मित्रांनो आपला बांधण पूर्ण झालेलं आहे. असं खुटं लावलेत आणि बघा त्या साईडला पण खुटं लावलेत. आता हे मध्ये पाण्याला फाडी ठेवली, हा पाणी जो येतोय ना तो डायरेक्ट तिथून खाली पडेल, अशी त्याची फाडी होणार आहे. आणि बघा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवणार आहे, उदा कसा लावतोय आणि Chadniche Mase आपल्याला कसे भेटतात ते तुम्हाला पूर्ण आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो आता आपला टाले लावायचा टाइम झालेला आहे. आता पहिले टाले लावून घेऊया, मग तुम्हाला दाखवतो आपण फायनल बांधण कसं होतं ते. आता आपण टाले लावून घेतोय बांधणाला, जे आणले होते आपण काल ते.
बाजूला बाजूला पण एक टाले मारून घेतलेले आहेत एक साईडला, आता दुसरी साईडला टाला मारून घेतोय. त्याच्यानंतर ना आपले जे सायाचे टाले आहेत ना ते लावायचे, त्याच्यावर नंतर लास्टला प्लास्टिक लावायचे. तर चला तर पटापट आपण ते काम पहिलं करून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवतो कसं आपलं बांधण पूर्ण तयार होतंय ते. आता बघ पाणी तुम्हाला दिसत असेल ते मधून जे जातंय ना ती बांधणाची फाडी आहे. आणि आता तिकडे बाबा मामा तिकडे आलाय, आता मामा पण आता तिकडे तिकडे टाले लावतायत. चला तर मित्रांनो पुढे कंटिन्यू पहा, खूप इंटरेस्टिंग मस्त होणार आहे पण व्हिडिओ. आता आपण पटापट टाले लावून घ्या सर्व. तर मित्रांनो आपल्याला आता टाले लावून झालेले आहेत. आता आपण प्लास्टिक टाकतो एकदम फायनल. त्याच्यानंतर प्लास्टिक टाकल्यावर त्याच्यावरती दगडी लावायचे आहेत. त्याच्यानंतर आपलं एकदम बांधण ओके होईल. त्याच्यानंतर लास्टला आपण उदा कसं लावतो आणि त्यात मासे कसे भेटेल तेही तुम्हाला दाखवेन. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे हा एकदम. चला तर आता पहिले आपण प्लास्टिक लावून घेऊया.
पडशी उडी मारू नका.
वर मार तरी आता पडून राहणार. राहू दे त्याला, राहू दे, खाली उद्याला लागेल ना परत.
वाकडे नदीला पाणी आहे नाही रे, तिला खेकडा गावतो.
मोबाईल पडतो तुझा.
आवाज सगळ्यात जाली आणि मासा खेकडा.
गाडी नाही हाताने किती पकडणार, हाताने नाही पकडता येत. आता जास्तीत जास्त तोच मस्त आहे.
ढिला नाही ढिला नसा ना सुट्टा ढिला आहे. मासा समजायला बांधायचा त्या
पहिलं खाली टाकावं काय पहिलं बाहेर लास्टला मारा, थांबा, राहू दे त्याला, राहू दे, लास्टला मारू दे.
सांगा तुम्ही. काला मारू डबल
एक मनी इथे आहे काय
हाय हाय सिमेंटची पिशवी आहे.
इकडे या तुम्ही, इकडे या, खाली या. असं नाही ते कॅमेरा
मी बघ किती आहे
येईल येईल, मोठा लांब आहे.
लवकर येईल आजच्या बांधणार नाही. इथं फाडीवले थांबायला लागेल. अरे रुंदचा काय आहे इकडचा पाका रुंद आहे.
हा तो ना बाकी आहे.
मग हा तिकडे घे, हा तिकडे घे. हाय इकडचा रुंद आहे.
हा हा हा, एक साईड बारीक आहे, एक साईड आहे.
तिकडे कसं आहे
या साईडला तू मध्ये जा.
ह्याच्यात काय काढा लागली बसून.
याला पण पाया नाही.
हा, याला घे इकडे. आता आहे ना, हा वरतून पकडून ठेवा.
हॅलो
हा त्या नाही, मग तेच बोलतोय, याला इकडे येऊ शुभम थोडा.
पाट्याला नको, पाट्यावर नको,
हा जेवढं जाईल ना तेवढं घ्या पहिलं.
पाट्याला घेऊ काय अजून?
घ्या तिकडे मग तुम्ही घ्या घ्या घ्या.
इकडे जायला पाहिजे का अजून? मग बघा तिकडे.
हा वर उतरून धर.
पाठी बाबा ना पाठी
दडपू ना, दडपू ना, दडपा. काय नको बरोबर काय कशाला करतो,
नाही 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 नाही, पाय सरला माझा.
काय नको करू असं.
पकडा काय असं बसला तू काय
आता त्याला थांबा, तसा नाही फोनच्या आतमध्ये
याला शुभम येऊ दे, पुढे येऊ दे, वरती येऊ दे.
फोन आले इकडं. फोनचं घे, फोनचं घे इकडे. बरं खाली कमर, बरं खाली कमर.
हो
कुठं बिलो टाका.
काय
नाही गेला बरोबर आहे.
कशाला
तो नंतर कापू याला राहू द्या आधी पहिले, त्याला
हेच आहे बाजू.
दाबायची नको करू, तो राहील काय किंमत तरी झाला. घ्या दगडी, दगडी घे मोठ्या मोठ्या.
त्याला काय बघ पाणी जा, पाणी मार.
करतो थांब करतो.
त्याचं टाळ बाबा इथेच टाकू.
आता नांग्याने करतो ना.
तो दगडीने होईल बंद.
टाळ नाही.
बघा तर मित्रांनो, आपला बांधण असं या पद्धतीने ओके झालंय पूर्ण. आता दगडी फक्त ठेवायच्या बाकी आहेत.
आता कशाने घाण आणलंय?
ह्या इथे ह्या कोपऱ्यात बाकी आहे. हे बघा आता आपलं बांधण खालून बघा कसं मस्त दिसतंय. हे बघा, हे असं बांधण आपलं पूर्ण झालेलं आहे असं. आता ह्या साईडला आपल्याला उदा लावायचं आहे इकडे आणि या साईडला. इकडे जमलं तर इकडे लावू, नाही तर मग त्या साईडलाच लावू. हे बघा मासे पण आले इकडे लवकर. तुम्हाला बघा झूम दाखवतो करून. हे बघा, हे दिसतात ते मासे आहेत पुढे.
लय जोर निघाला.
तर हे बांधाच्या बाजूला असले मित्रांनो दगड बघ केवढी मोठी आहे, अशी एकदम मोठी आहे. जवळजवळ हे घरापेक्षा पण मोठी आहे. हा आता आपला बांधण फायनल झालाय. फक्त दगडी ठेवायच्या बाकी. दगडी ठेवला की एकदम ओके बांधण. मग राहिला तर उद्या लावायचं आहे, ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. दगडी बसून घेऊया. आपलं एकदम फायनल झालं.
राहू दे, बारीक रेती टाकते होईल.
हे पण मित्रांनो मासे लागले तिकडे मल्याचे, तुम्हाला दिसत असतील समोर, तरी पण आपण थोडंसं झूम करूया.
अहो तो लांब आहे तो.
मोठी
वर काय ना
बाबा.
काठी टाकायची, काठी टाकायची आज.
तर मित्रांनो, आपला इकडे उता लावून झालेला आहे आता. हे बघा इकडे.
तिकडं नाही तिकडं नाही, तिकडे बघा या.